Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
हॉटेल चालकासह दोन मद्यपी अटकेत, सत्तावीस हजाराचा दंड, हातभट्टी वाहतूक करणारी कारही जप्त. नाताळ सण आणि नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून हॉटेल धाब्याची विशेष तपासणी मोहीम राबविण्यात येत आहे. याच मोहिमेअंतर्गत शुक्रवारी दुय्यम निरीक्षक पंढरपूर मयुरा खेत्री आणि जवान प्रकाश सावंत यांच्या पथकाने कातेवाडी येथील हॉटेल गणराज या धाब्यावर छापा टाकला असता धाबा चालक तानाजी श्रीपती वाघमोडे राहणार कुरुल हा ग्राहक शिवाजी लहू ओव्हळ आणि भिनाजी लक्ष्मणराव पांढरे यांना हॉटेलमध्ये दारू पिण्याची व्यवस्था करून देत असल्याचे आढळून आले. तपास अधिकारी यांनी तिन्ही आरोपींना ताब्यात घेऊन त्यांना शनिवारी प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी कोर्ट क्रमांक दोन मोहोळ पी जी महाळणकर यांचे न्यायालयात हजर केले असता हॉटेल चालक यांच्याकडून पंचवीस हजार रुपये आणि दोन्ही मद्यपी ग्राहकांना प्रत्येकी एक हजार रुपये दंड वसूल करण्यात आला. एका अन्य कारवाईत दुय्यम निरीक्षक रोहिणी गुरव यांच्या पथकाने सोलापूर पुणे महामार्गावर कोंडी येथे पुलाच्या खाली सर्व्हिस रोडवर पाळत ठेवून अंकित शिवाजी राठोड वय वीस वर्ष राहणार मुळेगाव तांडा हा त्याच्या निळ्या रंगाच्या हुंडाई कंपनीची कार क्रमांक एम एच बारा एफ बी शहाण्णव अडतीसमध्ये रबरी ट्यूबमधून अंदाजे तीनशे लिटर हातभट्टी दारूची वाहतूक करताना आढळून आल्याने त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा एकोणीसशे एकोणपन्नासचे कलम पासष्टनुसार गुन्हा नोंदविण्यात आला. त्याच्या ताब्यातून वाहनाच्या किमतीसह एकूण दोन लाख पंधरा हजार तीनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली दुय्यम निरीक्षक ब एक विभाग रोहिणी गुरव, सहाय्यक दुय्यम निरीक्षक गजानन होळकर आणि जवान अनिल पांढरे यांच्या पथकाने केली.
व नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून एकूण सहा पथके जिल्हाभरात नेमण्यात आली असून त्या पथकात निरीक्षक, दुय्यम निरीक्षक तसेच जवान संवर्गीय कर्मचारी यांचा समावेश आहे. ही पथके रात्रंदिवस हॉटेल धाब्यांची तपासणी करत आहेत. तसेच परराज्यातील दारूची अवैधरित्या वाहतूक होऊ नये याकरिताही वाहनांची कसून तपासणी करण्यात येत आहे. सर्व हॉटेल्स ज्यांना नवीन वर्षाच्या पार्टीचे आयोजन करायचे आहे त्यांना आवाहन करण्यात येते की त्यांनी या विभागाकडून नवीन वर्षाच्या पार्टीकरिता एक दिवसीय क्लब परवाना मंजूर करून घेण्यात यावा. तसेच त्यांनी जर विनापरवाना तिथे पार्टींचे आयोजन करण्या करीत असताना जर आढळून आले तर त्यांच्याविरुद्ध गुन्हे नोंदवण्यात येतील.